नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर सुमित कुवार एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा ह्या धड्याचे नाव आहे एक होता बाळू एक होता बाळू तर चला मित्रांनो कोण आहे हा बाळू आपण ह्या धड्यामधून समजून घेऊ एक होता बाळू तो तरुण व धडधाकट होता त्याला नोकरी करणे आवडत नव्हते आणि धंदा करायचा तर जवळ पैसा नव्हता तो निराश झाला आळशीवनला आता आपल्या डोक्याला कधी त्रासच द्यायचा नाही असे त्याने ठरवून टाकले कुणी जसे सांगेल तसेच आणि तेवढेच तो करायचा लोक त्याला सांगकाम्या वाळू म्हणू लागले गावात त्याचा मामा राहायचा एकदा त्याने बाळूच्या हातात पैसे दिले आणि म्हणाला सांभाळून ने आणि आई जवळ दे घरी मामाने हातात दिलेले पैसे त्याने हातातच धरून ठेवले आणि रस्त्याने जाताना कुणाच्या तरी धक्का लागला आणि ते पैसे रस्त्यातच पडले बाळूच्या लक्षात आले नाही आणि घरी गेल्यावर पाहतो तर काय पाहतो तर हातात पैसे नाहीत आई रागावली आणि म्हणाली मामानं पैसे सांभाळू नये म्हणून सांगितलं होतं ना मग ते खिशात घालून नाही का आणायचे बाळाला कळले की सांभाळून आणायचे म्हणजे खिशात घालून आणायचे दुसऱ्या वेळी मामाने बाळूजवळ घरच्या म्हशीचे दूध तांब्यात घालून दिले आणि म्हटले बाळू सांभाळून ने मागच्यासारखं करू नकोस बाळूने मानेनेच नाही म्हटले आणि तो रस्त्याने निघाला सांभाळून नेणे म्हणजे हातातून नेणे नव्हे तर खिशात घालून नेणे हे त्याला आठवले त्याने लगेच दुधाचा तांब्या खिशात ओतला घरी गेल्यावर आईला दुधाचा रिकाम्यात तांब्या दिसला ती बाळू म्हणाली यातलं दूध काय झालं बाळू म्हणाला मागच्या वेळी तूच तर म्हणाली होतीस ना की सांभाळून आणायचं म्हणजे खिशात घालून आणायचं म्हणून मी दूध या खिशात ओतलं ते सगळं खिशातून खारी जिरपलं वाटत आई पुन्हा रागावली अरे मामा तुला दुधाचा तांब्या सांभाळून नाही म्हणाला ना तेव्हा खिशात नाही तर डोक्यावर ठेवून आणायचा बाळूने मान डोलावली आणि म्हणाला चुकलंच डोकं वापरायला पाहिजे होतं मी खिसा वापरला यापुढे डोकंच वापरी तिसऱ्या वेळी मामाने घरी न्यायला लोण्याचा गोळा दिला आणि पुन्हा सामावून नये म्हणून बजावले आणि म्हणाला डोकं वापरत जा हो म्हणून बाळू लोण्याचा गोळा घेऊन निघाला डोके वापरायचे हे त्याला लगेच आठवले त्याने लोण्याचा गोळा डोक्यावर घेतला रस्त्याने जाताना उन्हामुळे लोणी विरघळले बाळूच्या तोंडावर ओघळले कपड्यांवर ठिकठिकाणी थीक डाग पडले त्याचा तो अवतार पाहून आईने विचारले हे काय रे बाळू आम्हाला यावेळी काय दिलं होतं बाळू म्हणाला लोणी तू आणि मामा दोघेही म्हणाला होतात ना सांभाळून आण म्हणजे डोक्यावर ठेवून आणायचं आणि डोकं वापरायचं म्हणून मी ते लोणी डोक्यावर ठेवलं आई सगळे आई सगळे समजली आणि म्हणाली अरे वेड्या ते सांभाळून आणायचं म्हणजे केळीच्या पानात बांधून आणायचं त्यावर खूप पाणी शिंपडायचं बाळूने लगेच मान डोलवली आणि म्हणाला समजलं यापुढे चूक होणार नाही चौथ्यांदा मामाने बाळूला कुत्र्याचे सुंदर पिल्लू दिले आणि म्हणाला हे चांगल्या जातीचं कुत्रं आहे विकून चांगले पैसे येतील घरी सांभाळून ने बाळूने मामाला पिल्लू सांभाळून नेण्याची खात्री दिली ते पिल्लू घेऊन तो निघाला आणि रस्त्याने केळीची चार पाने तोडली त्यानं ती पिल्ल त्यानं त्यात ते पिल्लू करकचून बांधले मग त्यावर खूप पाणी शिंपडले आणि तसेच घरी आणले घरी येपर्यंत ते पिल्लू गुदमरले हे पाहताच आईने कपाळावर हात मारला आणि म्हणाली अरे बाळ्या अगदीच वेळा रे रितू हे काय समाव झालं खांद्यावर घ्यायचं नीट प्राण्याला असं बांधून आणू नये बाळूने जीप चावली अरे हो चुकलोच पण यापुढे प्राण्याला बांधून आणणार नाही खांद्यावर आणे अशी त्याने खात्री दिली पाचव्यांदा मामाने बाळूला उमदे गाढव दिले आणि म्हणाला बाळ्या हे गाढव भाड्याने दे त्याच्या पाठीवर माल वाहून नेता येतो चांगले पैसे मिळतील पण पण सांभाळून नये मागळ्यासारखं मागल्यासारखं करू नकोस हं बाळूने यावेळी पक्की खात्री दिली तो गाढव घेऊन रस्त्यावर आला लगेच त्याच्या पोटाखाली त्याने आपली मान घातली आणि त्या गाडवाला खांद्यावर उचलले त्याच्या ओझ्याने बाळू वाकला गाढव लाथा मारू लागले ओरडू लागले पण बाळूने सांभाळून न्यायचे असा चंगच मानला त्याने गाडवाला मानेवर आणखी दाबून धरले आणि गाढव आणखी जोराने ओरडू लागले ती गंमत पाहायला त्याच्या मागे मुले लागली ती गाडवासारखी ओढू लागली वाकलेला बाळू ओरडणारे गाडव आणि मागे मुले अशी वारात निघाली घराघरातून लोक बाहेर येऊन ती गंमत पाहू लागले जोरजोराने हसू लागले एका घरातून एक मुलगी बाहेर आली ती वरात पाहून तिला देखील खूप हसू कोसळले ती, को ती जोरजोराने हसून आपल्या बाबांना बाबा बाबा लवकर बाहेर या हा। अशा हाका मारू लागली तिचे वडील धावतच बाहेर आले त्यांची ती मुलगी वास्तविक मुख्य होती ती खूप असेल तरच बोलायला लागेल असे डॉक्टर म्हणाले होते त्यांनी तिला हसवण्याचे खूप प्रयत्न केले होते पण त्यांची मुलगी हसलीच नव्हती आता ती जोरजोरात हसली आणि बोलू लागली तिच्या वडिलांना खूप आनंद झाला आपली मुलगी बाळूमुळे हसली हे पाहताच त्यांनी बाळूला घरात आणले त्याला खूप उंची कपडे दिले खूप खूप पैसा दिला आणि एक ऐडबाज घोडा दिला बाळू घोड्यावर बसून घरी आला चांगले कपडे खूप पैसे आणि घोडा घेऊन आलेल्या बाळूला पाहताच आईला खूप खूप आनंद झाला तिने बाळूला पोटाशी कवटाले खूप पैसे मिळताच बाळूची निराशा संपली त्याच्या आळस देखील गेला तो जोमाने कामाला लागला आता त्याने व्यापार सुरू केला प्रामाणिकपणे व्यापार करून त्याने खूप पैसा कमावला आता लोक त्याला बाळूऐवजी बाळासाहेब म्हणून लागले तर मित्रांनो पहा बाळू जेव्हा कमवत नव्हता हो तेव्हा लोक त्याला कशी कमी लिखत होती पण मित्रांनो जसा बाळू कामाला लागला थोडे पैसे कमवू लागला आयुष्यामध्ये थोडा पुढे गेला तशी लोक त्याची वाहवा करू लागले किंवा बाळूचा बाळासाहेब झाला तर मित्रांनो यातच समजतं की जर तुम्ही पैसेवाले असाल किंवा जर तुमच्याकडे पैसा असेल किंवा जर तुम्ही मेहनती असाल तरच तुम्हाला समाजामध्ये स्थान मिळते तर मित्रांनो हा दळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा बाजू बेल ऐकाउंट स्वतःबा जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथम तर पाहायला मिळतील तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद भेटू जडे घेऊन आपल्या युट्यूब चॅनलवर हो तोपर्यंत बाय बाय काळजी घ्या आपली